हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHI मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला कापसासारखा मऊ लुसलुशीत जाळीदार ढोकळा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. परंतु त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. ढोकळा बनवण्यासाठी साहित्य अचूक प्रमाणात घेणं खूपच आवश्यक असतं. आपण इथे नेहमीची वाटी आणि पोहे खातो त्या चमच्याचा वापर करणार आहोत. इथे मी 4 चमचे साखर घेतलेली आहे आणि आता त्यामध्ये 6 चमचे तेल घालून घ्यायचं. मसाल्याच्या डब्यातल्या चमच्याने half teaspoon citric acid, half teaspoon मीठ, थोडीशी हळद आणि हिंग घालून घ्यायचा. आणि हे सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, चांगलं एकजीव करून घ्यायचं, नंतरच त्यामध्ये पाणी घालायचं आहे. आता यामध्ये 1 वाटी पाणी घालून घ्यायचं आणि चांगलं फेटून घ्यायचं. मिश्रणाचा रंग बदलला पाहिजे इतपत आपल्याला ते फेटून घ्यायचं आहे. अजून अर्धी वाटी पाणी घालूयात. 2 सपाट वाटी बेसन घेतलेलं आहे आणि बेसन पीठ दोनदा चाळून घ्यायचं. ढोकळ्यासाठी शक्यतो ताजं बेसन पीठ वापरायचं, खूप जुनं बेसन पीठ नाही वापरायचं. बेसन पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मऊसूत प्लेन असं बॅटर आपल्याला ढोकळ्यासाठी हवं आहे आणि एकाच दिशेने आपल्याला हे सगळं साहित्य फेटून घ्यायचं आहे. आणि पाण्याचा वापर एकदम नाही करायचा, तर थोडं थोडंच पाणी घालायचं आहे, कारण पाणी जास्त झालं तर मिश्रण पातळ होईल आणि त्यामुळे ढोकळा चांगला फुगत नाही, तो खाली बसेल. आणि पाणी कमी झालं तर ढोकळा खूप कोरडा होईल आणि तो खाताना घशात अडकेल. 2 वाटी बेसन पिठाला 2 वाट्या पाणी लागलेले आहे आणि अजून 2 चमचे पाणी आपण घातलेलं आहे. चांगलं एकसारखं फेटून घ्यायचं आहे आणि एकाच दिशेने, म्हणजे ढोकळे हलके होतात, जाळीदार होतात. ढोकळ्याचे मिश्रण सरसरीत असे तयार झालेले आहे. आता यामध्ये हाफ टीस्पून बेकिंग सोडा आणि त्यामध्ये 1 चमचा पाणी घालून घ्यायचं आणि व्यवस्थित विरघळून नंतरच ते मिश्रणामध्ये घालायचं आहे. आणि आता व्यवस्थित हलक्या हाताने मिक्स करायचं आहे, खूप जोरजोरात नाही फेटायचं. ज्या वाटीमध्ये आपण ढोकळे तयार करणार आहोत त्या वाट्यांना मी तेल लावून घेतलेलं आहे, त्यामध्ये ढोकळ्याचं बॅटर टाकून घ्यायचं आहे. आणि हे ढोकळे आपल्याला 15 ते 20 मिनिटे व्यवस्थित वाफवून घ्यायचे आहेत.
20 मिनिट लागतातच ढोकळे व्यवस्थित उकडण्यासाठी. 20 मिनिट झालेले आहेत आणि आता आपले ढोकळेसुद्धा व्यवस्थित असे वाफून झालेले आहेत. आता ढोकळ्यावर घालण्यासाठी फोडणी तयार करून घ्यायची आहे. त्यासाठी मी कढईमध्ये तेल घालून घेतले. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये सुरुवातीला राई जिरं घालून घ्यायचं आणि चांगलं तडतडू द्यायचं आहे. आता यामध्ये हिंग घालून घ्यायचं आहे. बारीक कट केलेली हिरवी मिरची घालून घ्यायची. मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. कढीपत्ता घालून घ्यायचा आणि व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये 1 चमचा भरून तीळ घालायचे आहे आणि तीळ कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहेत. आणि हे सगळं व्यवस्थित परतलं की त्यामध्ये पाऊण वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. फोडणीतच मी थोडीशी कोथिंबीरसुद्धा घालून घेतली. अगदी 1 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आणि थोडीशी उकळी येऊ द्यायची. आता यामध्ये 2 चमचे लिंबू रस आणि 1 चमचा साखर घालून घ्यायची आहे. आपली ही फोडणी व्यवस्थितपणे तयार आहे. आता तुम्ही बघू शकता कितीही दाबून बघितला ढोकळा तर पुन्हा जागा घेत आहे, म्हणजे अगदी व्यवस्थित मऊसूत जाळीदार असे ढोकळे तयार झालेले आहेत. आता यावर खमंग अशी फोडणी घालून घ्यायची आहे आणि व्यवस्थितपणे घालून घ्यायची, भरपूर घालायची. त्यावर कोथिंबीर घालून घ्यायची, खोबरं घालून घ्यायचं. ढोकळे जितके सॉफ्ट झालेले आहेत तितकेच टेस्टी झालेले आहेत. फोडणी व्यवस्थित घालायची म्हणजे ढोकळे खूप छान लागतात. एक ढोकळा आपण कट करून बघणार आहोत. आणि तुम्ही बघू शकता ढोकळा किती जाळीदार आणि मऊसूत झालेला आहे आणि खूपच छान झालेला आहे. तुम्हाला माझी ही ढोकळ्याची रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्ही सुद्धा बनवून बघा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. Bye.